विधानसभा निवडणुकांची अजून निश्चित तारीख देखील समोर आलेली नाही. मात्र राज्याच्या प्रत्येक मतदारसंघात गल्लीबोळात राजकारण तापत चाललं आहे. प्रत्येकाला सत्तेच्या खुर्चीत बसायचं आहे आणि या सत्तेच्या खुर्चीत बसण्यासाठी रोज नवनवीन डावपेच आखले जात आहे. यात सध्याच्या विद्यमान सरकारची गोष्ट सांगायची झाली तर रोज एक वेगळी योजना, विकासाचा वेगळा आराखडा घेऊन सरकार जनतेसमोर येत आहे. यातलीच लाडकी बहीण योजना लागूही झाली. मात्र या सगळ्यांच्या उपर सरकारच्या बहुप्रतीक्षित विकास आराखड्यावरून सध्या चांगलंच राजकारण तापलं आहे. तो बहुप्रतीक्षित विकास आराखडा म्हणजे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग. महाराष्ट्रामध्ये जे काही नियोजित महामार्ग आहेत त्यामध्ये नागपूर ते गोवा हा महामार्ग खूपच महत्त्वाचा आहे. आता असं मी का म्हणते, तर जर का आता शक्तीपीठ महामार्गाचा विचार केला तर समृद्धीनंतर वाहतूक क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणून शक्तीपीठ महामार्ग गणला जाऊ शकतो. कारण यामुळं नागपूर ते गोवा हे अंतर एकवीस तासांऐवजी फक्त अकरा तासांमध्ये गाठता येणं शक्य होणार आहे. एवढंच नाही तर या महामार्गामुळं महाराष्ट्रातील एकोणावीस देवस्थानं जोडली जाणार असून सातशे साठ किलोमीटरचा हा सुपरफास्ट हायवे राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून उभारण्यात येणार आहे. शिवाय हा महामार्ग राज्यातील तेरा जिल्ह्यातून जाणार आहे. महाराष्ट्रातील विदर्भ तसंच मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्र व कोकणला जोडणारा हा महामार्ग खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र जर तो पूर्ण झाला तर, कारण हाच महामार्ग सध्या जोरदार वादाच्या भोवऱ्यात सापडला असून लोकसभेला याचे पडसाद महायुतीच्या पिछेहाटीतून समोर आले. सरकार मात्र तरीही या महामार्गावर ठाम आहे. परंतु पुन्हा एकदा विरोधकांनी या मार्गाला आपली शक्ती करत महायुतीची कोंडी करायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्राचं राजकारण या महामार्गावरून तापलं आहे. त्यामुळं लाडकी बहीण योजना महायुतीला तारू शकते. मात्र त्याच लाडकी बहीण योजनेला प्रत्युत्तर देत विरोधकांनी शक्तीपीठ मार्गाचा मुद्दा पुढे केला आहे. काय आहे नेमकं हे प्रकरण? शक्तीपीठ मार्ग महाविकास आघाडीला पुन्हा एकदा तारणार का? महायुती हा महामार्ग रद्द करणार का? आराखडा बदलूनही शक्तीपीठ मार्गाला विरोध का? या सगळ्या प्रश्नामागची खरी गोष्ट आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्र राज्य शक्ती महामार्ग हा राज्यातील बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित महामार्ग आहे. हा महामार्ग प्रत्यक्षात आला तर महाराष्ट्राचा कायापालट झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र या मार्गाची सर्वेक्षण प्रक्रिया सुरू झाली आणि तेव्हापासून या मार्गाला विरोध होण्यास सुरुवात झाली. कारण या मार्गासाठी सुमारे सत्तावीस हजार एकर जमीन संपादित केली जाणार आहे. त्यासाठी एकूण शहाऐंशी हजार कोटीचा खर्च होणार आहे. मात्र आता हा प्रकल्प थेट जाणार तो अनेक शेतकऱ्यांच्या शेतातून, ज्यामुळं नक्कीच टिकाऊ जमीन जाऊ शकते. त्यातून शेतकऱ्यांची कसदार शेतजमीन या महामार्गासाठी उपयोगात आणली जाणार आहे. त्यामुळं या महामार्गाला शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध होत आहे. आता शेतकऱ्यांच्या जमिनी सरकार मोबदला घेऊनच विकत घेणार, मात्र तरीही कसदार जमीन असल्यामुळं शेतकरी हा महामार्ग साकारू देणार नाही अशा भूमिकेत आहे. या नव्या शक्तीपीठ महामार्गामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहे. शिवाय राज्य आणि राष्ट्रीय महामार्ग असताना नवीन महामार्गाची गरज काय असा देखील संतप्त सवाल शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेला आहे. या सगळ्यांचा फायदा मात्र सध्या विरोधक उचलताना दिसून येत आहे. लोकसभेत याचा जोरदार फटका महायुतीला बसला. वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या बाराही जिल्ह्यात महायुतीचे उमेदवार पराभूत झाल्याचं लोकसभेच्या निकालातून स्पष्ट झालं. हीच गोष्ट महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हेरली आणि आता ते या मुद्द्यावरून विधानसभेत महायुती विरुद्ध वातावरण निर्मिती करण्यात सध्या व्यस्त दिसत आहे. हा मुद्दा विधानसभा जवळ येईल तसा अजून धारदार केला तर सत्ताधारी आघाडीवर याचा विपरीत परिणाम होईल आणि याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. म्हणूनच महामार्ग जात असलेल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, विधानसभा मतदारसंघात मोर्चा, धरणे आंदोलन, उपोषण, रास्ता रोको अशी वेगवेगळी आंदोलन करून राज्य सरकारच्या विरोधात, पर्यायानं महायुतीच्या विरोधात जनतेचं मत तयार करण्यावर सध्या विरोधकांचा संपूर्ण भर दिसून येत आहे. खरं तर लोकसभेनंतर या मुद्द्यांवर सरकारनं जरा नरमाईची भूमिका घेतली होती. मात्र पावसाळी अधिवेशनात पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनी या महामार्गाचा मुद्दा मांडला आणि त्यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच या महामार्गाला विरोध दर्शवला. मग काय, सरकारच्या दोन सर्वोच्च पदावर असलेल्या मंत्र्यांमध्ये तफावत दिसून आल्यानं महायुतीची गळचेपी झाली. अगदी व्यवस्थित नियोजन करून विरोधकांनी या मुद्द्याला राजकीय स्वरूप देत चांगलंच तापवलं. विशेष म्हणजे कोल्हापूरमध्ये नुकत्याच झालेल्या अजित पवार यांच्या दौऱ्याला महामार्ग विरोधकांनी काळे झेंडे दाखवले, तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यालाही काळे झेंडे दाखवणार असल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलं आहे. मागच्या दोन महिन्यापासून एकनाथ शिंदे यांचे कोल्हापूर दौरे वादात सापडले आहे, त्यामुळे ते रद्द झाले आहेत. आता पुन्हा ते कोल्हापूरला भेट देण्याच्या तयारीत असताना शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा उफाळून आला आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा मार्ग रद्द करणार अशी घोषणा केली नसली तरी होणारे विपरीत परिणाम बघून सावध पावित्रा घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधक या महामार्गाचे राजकारण करत जनतेची दिशाभूल करत असल्याचं बोलून दाखवलं. यासह हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे, त्यामुळं जनतेच्या भावनेचा विचार करूनच तसंच त्यांना विश्वासात घेऊनच प्रकल्प पुढे नेला जाईल. कुठलाही प्रकल्प जनतेवर थोपणार नाही अथवा रेटून नेणार नाही. समृद्धी महामार्ग हा गेम चेंजर प्रकल्प आम्ही जनतेला विश्वासात घेऊनच पूर्ण केला. त्यानुसार या शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पात ज्या ठिकाणी विरोध आहे त्याची फेर आखणी करता येईल का याचाही विचार करीत आहोत. मात्र जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही प्रकल्प पुढे नेणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळं विधानसभेच्या दृष्टीनं विरोधकांनी आखलेला डाव महायुती परतावून लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. आता नेमका हा शक्तीपीठ महामार्ग कसा असणार आहे हे आपण पाहूयात. तर शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकारकडून शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. पुढील वर्षी या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ प्रस्तावित केला असून पुढच्या पाच वर्षात कामं पूर्ण करण्याचं टार्गेट सरकारनं निश्चित केलं आहे. नागपूरहून गोव्याला प्रवास करण्यासाठी सध्या बाय रोड अठरा तासांचा कालावधी लागतो. मात्र शक्तीपीठ महामार्ग निर्मितीनंतर हे अंतर आठ तासांवर येऊन थांबणार आहे. राज्यातील सर्वात लांब सुपर एक्सप्रेस वेसाठी आठ हजार हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. हा महामार्ग राज्यातील तीन शक्तिपीठांना जोडणार असल्यानं या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं आहे. बारा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग सहा पदरी असेल. महामार्गावर सव्वीस ठिकाणावर इंटरचेंज असेल, अठ्ठेचाळीस मोठे पूल, तीस बोगदे, आठ रेल्वे क्रॉसिंग असतील. त्यामुळं नक्कीच हा महामार्ग भव्य दिव्य असणार आहे, फायदेशीर असणार आहे, यात काही दुमत नाही. मात्र शेतकऱ्यांच्या टिकाऊ जमिनी जाणार असल्यानं हा मार्ग अडून बसला आहे. कोल्हापूर विदर्भातील आक्रोश पाहता महायुतीतील नेतेही आता हा महामार्ग रद्द करण्यासाठी आग्रही आहे. राज्यातील शेतकऱ्यांचा विरोध पाहता शक्तीपीठ महामार्ग होणार नाही. निधी देण्याचं काम माझ्याच विभागाकडून होतं, मी निधी दिल्याशिवाय भूसंपादनाचे काम होणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच कोल्हापुरात दिली. त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग या दोन्ही आघाड्यांसाठी येत्या विधानसभेत निर्णायक मुद्दा ठरू शकतो. सध्या तरी हा मुद्दा विरोधकांकडून चांगलाच तापवला जात आहे. महायुतीनं आता याचा आराखडा बदलण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळं येत्या काळात याच शक्तीपीठ मार्गाचा बदललेला आराखडा महायुती सरकारसाठी शक्तिवर्धक ठरणार का, की महाविकास आघाडी पुन्हा एकदा याच शक्तिपीठाच्या जोरावर सत्तेत येणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच शक्तीपीठ महामार्गावरून रंगात आलेल्या या राजकारणाबद्दल आणि विरोधकांच्या भूमिकेबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.